अशा पद्धती
आणि ज्यांनी बोलले ना त्यांनी पंधरा इंचाची आहे ना शेपटी दान करून दाखवावं, एवढं पण म्हणतो मी.
<laughs>
हा, शेपटी एकदा त्यांनी विथ प्रूफ आहे ना, त्यांनी स्वतःची शेपटी तरी कमीत कमी दान करून दाखवावं. चला फायनली आपण स्पीड पोस्ट केलेलं आहे आणि खूप समाधान वाटते की बाईक काहीतरी चांगलं करते.
हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मस्त अशी सकाळ झाली, आज जर असं ऊन पडलेलं आहे त्यामुळे फ्रेश वाटते, कारण सतत सततचा पाऊस, दूध आलंय मे बी. तर श्री आहे, श्री दूध घेईल. आता केस वगैरे धुतले तुम्ही आणि कपडे पण लगेचच धुवून टाकलेत, कारण का माहिती का कोल्हापूरमधला पाऊस म्हणजे विचारायलाच नको, अचानक कधी येऊ शकतो. त्यामुळे मग कपडे वगैरे धुवून टाकलेले बरे पडतात, बाकीची कामं जरा वेळाने केली तरी चालतात.
कसं काय? चार वेळा बिल वाजे की मला काय तुम्ही आले काय?
<laughs> काय म्हणतात रे? हा
कणिक वगैरे पण मळून ठेवले, नाश्ता झालाय आमचा आणि आता कपडे अगोदर सुकत घालते आणि त्यानंतर मग बाकीची तयारी करूया आपण स्वयंपाकाची. तर आज अजून एक खास गोष्ट असणार आहे, ती म्हणजे तुम्हाला खूप आवडेल, तर ती पुढे आपल्या ब्लॉग गोष्टी शेअर करणार आहेत. आणि बाळाचं तिकडून चाललंय मला आया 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 घे आया असं.
तिला बोलायचंय ग.
तर हो, आणि हे जे स्टँड आहे ना याविषयी खूप साऱ्या जणांनी विचारलेलं कितीला बसलं वगैरे, तर काय साडेसातशे ना,
नाही नाही अकराशे रुपये.
हा अकराशे रुपयाला हे बसलं. तसं तर त्यांनी ते आता दीड हजाराला सांगितलं होतं, पण जरासं बार्गेनिंग केलं आणि त्यांनी ते आम्हाला बजेटमध्ये दिलं.
हा स्टीलचा चांगला आहे.
हो, स्टीलचं आहे. आणि दुसरं एक होतं जे साडेसातशेला, ते लोखंडी होतं पण ते गंजणारं होतं. आणि आमच्या family साठी हे इनफ आहे तसं तर भरपूर सारे कपडे मावतात. तर चला इथलं आवरून घेते आणि मग नंतर जरा वेळाने भेटू. तर घरातली कामं काय आपली संपत नसतात बघा, पण वेळेचं नियोजन केलं तर गोष्टी पटापट होतात. तर नाश्ता वगैरे मगाशी आटोपला आमचा, तर आता मी स्वयंपाक करते, भाजी वगैरे झालेली आहे आणि आता भांड्याचा प्रश्न माझ्या मिटलेला आहे. इकडे हे बाळाचं खाऊ बनतं आणि या बाजूला कोबी केली, इकडे दूध तापतंय, इकडे मी चपात्या करते आणि इथं या बाजूला इथं दिसत असेल तर हे छान असं घरचं दही लावलं, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. श्रीसाठी भेंडी केलेली आहे आणि ही आपली आमटी. तर अशा पद्धतीने आता फक्त चपाती करायच्या, त्यानंतर मग जरासं काम आहे, शूटिंग पण बाकी आहे थोडं आणि क्लासचं पण थोडं आहे. तर तिकडे मी चपात्या बनवून घेते आणि शेवटी मग इकडे डाळ भात पण लावायचा आहे, दूध होतं जाऊन.
मी निवांत चहाची वाट बघतोय बाय, कधी देते आहे.
केलाय चहा आणि अजून काय वाट बघायची.
हा हा मस्त हा चहा गारव्यामध्ये. हा हा.
पोरगी झोपली जरा, त्यामुळं विश्रांती
हो ना, ती ती एवढं ऍडव्हान्सपणा करायला लागली ना, दररोज काही ना काही तर नवीन शिकते.
नाही तर अशी ओरडते. आणि आज जरा वेळाने ना खूप महत्त्वाचा एक पार्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे हेअर डोनेशन विषयीचा.
हम्म.
चहा घेतो आणि त्यानंतर कंटिन्यू करतो, कारण बऱ्याच मंडळींची ते विचारणा आहे की आम्हाला सुद्धा हेअर डोनेशन करायचं, पण ते कसं करायचं, काय प्रोसिजर आहे, तर त्याविषयी डिटेल माहिती थोड्या वेळाने मी देते.
हम्म. हा.
बाळ झोपलं तोपर्यंत माझा विचार आहे की ते तुमच्यापर्यंत पोहोचावं, कारण इच्छा बऱ्याच जणींची आहे पण प्रोसिजर तितकी माहिती नाही आहे. तर त्या गोष्टी आणि मला मी माझे केस जे डोनेट केले तर ते मला द्यायचे आहेत, तर त्यासाठी कुरिअर करायचे, तर ते करत करत मी तुमच्याशी बोलते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल आणि माझं पण ते सगळं पॅकिंग वगैरे होईल की कशा पद्धतीने ते पाठवायचं वगैरे, कुठे पाठवायचं ते पण सांगते.
हम्म. ते कुरिअर करायचे. हा ज्यांना. हो.
चहा घेते कारण परत थंड होईल आणि पाऊस असा आहे की विचारायलाच नको.
हम्म.
कपडे काय आमचे सुकायला तयारच नाही.
हा.
तर हा जो आत्ता तुम्ही व्हिडिओ पाहताय तो खरं तर खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे ज्यांना कोणाला हेअर डोनेशन करायचं आहे त्यांच्यासाठी. बघा, मी जसं हेअर डोनेशनचा व्हिडिओ शेअर केला, खूप छान भरभरून प्रेम दिलं तुम्ही आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी असंही विचारलंय की आम्हाला सुद्धा हेअर डोनेट करायचे, बट त्याची प्रोसिजर काय आहे ते एकदा आम्हाला सांगशील तर आम्ही त्या स्टेप फॉलो करू, कारण बऱ्याच जणींची इच्छा असते पण ते कुठे करायचं, काय ते म्हणजे काय काय स्टेप असतात या गोष्टी माहिती नसतात. मलाही माहिती नव्हतं, पण मला जेव्हा हे समजलं की आपण अशा पद्धतीने हेअर डोनेशन करू शकतो आणि त्याचा यूज कुणाला तरी होऊ शकतो, कारण असंही जनरली आपण हेअर ट्रिम करतोच बऱ्याचदा डॅमेज होऊ नये किंवा खूप जास्त असे हे व्हायला लागले म्हणजे रफ व्हायला लागले थोडंसं तरी आपण ट्रिम करत असतो. म्हणजे कुणाचे लांब असतात पण पातळ असतात, काही जणींचे खूप दाट असतात पण मग लेंथ नसते, तर त्यांच्यासाठी म्हणून मी नाही सांगत आहे, बट हा त्यांच्यासाठी सांगते ज्यांना मोठे केस आहेत आणि मला कट करायचे. सलॉनमध्ये आपण जेव्हा हेअर कट करतो तर ते तिथेच केस आपण फेकून देतो किंवा ते काय करतात त्याचं ते त्यांचं त्यांना माहिती. पण मला वैयक्तिक असं वाटतं की आपण हेअर तर कट करणार आहोत किंवा लुक आपल्याला चेंज करायचा म्हणून काही जणी करतात, तर मग जर तुम्ही हेअर कट करत असताना बारा इंचापेक्षा जास्त करत असाल किंवा बारा इंचापर्यंतही करत असाल, तुमचे केस मोठे असतील तर तर तुम्ही डेफिनेटली ह्या वेनी जर गेलात तर तुम्हाला स्वतःला बघा किती छान समाधान वाटतं. कारण कुठलंही दान करणं हे खरं तर एक आत्मिक समाधान देऊन जातं. आणि असंही म्हणतात की शक्यतो दान केलेलं म्हणजे आपण ह्या हाताने दान केलं तर ह्या हाताला कळू द्यायला नाही पाहिजे. परंतु आत्तापर्यंत जेवढे काही डोनेशनचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आलेले आहेत त्याच्यामध्ये मी माझं अवयव दान केलेलं आहे किंवा मग आम्ही एका आश्रमामध्ये, वृद्धाश्रमामध्ये स्त्रीचा वाढदिवस केला होता तेव्हाचे डोनेशन्स, ह्या सगळ्या गोष्टी मी का दाखवते त्याच्या मागचा एकच पर्पज आहे की एवढ्या सगळ्या मंडळींपैकी एकही व्यक्तीने जर ते फॉलो केलं, त्या व्यक्तीला ते भावलं तर त्या गोष्टी खऱ्या अर्थाने माझ्या सार्थक लागल्या असं मला वाटतं. आता पॉईंट ऑफ व्ह्यू प्रत्येकाचा वेगळा असू शकतो, पण मी त्या उद्देशाने व्हिडिओ करते कारण की हे अशी जी दान असतात, अवयव दान करणं असेल, रक्तदान करणं असेल किंवा मग तुम्ही हेअर डोनेशन करत असाल तर हे घरोघरी पोहोचायला हवं, जेणेकरून अजून जास्त लोक पुढे येतील आणि जे काही कॅन्सरग्रस्त लोक आहेत तर त्यांच्यासाठी एक आशेचा किरण आणि त्यांच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल आपल्यामुळे जर निर्माण होत असेल तर काय हरकत आहे. कारण ते ज्या फेजमधून जात आहेत ना ती इतकी भयानक आहे खरं तर, ते रेडिएशन आणि केमोथेरपी आणि त्यामधला त्यांचा जो काही त्रास आहे तो तर आपण वाटून नक्कीच नाही घेऊ शकत आहोत. परंतु या पद्धतीने जर आपण आपल्या परीने फुल नाही फुलाची पाकळी देऊ केली तर काय हरकत आहे. आणि असं कुणालाच कंपल्शन नाही आहे, मी फक्त जस्ट सांगते की ज्यांची इच्छा आहे त्यांच्यासाठी काय काय लागणार आहे ते सांगते. सगळ्यात अगोदर तर आपल्याला बारा इंचापर्यंत कमीत कमी केस द्यायचे असतात. आणि दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे काय लागतं ते दाखवते. एक एनव्हलप लागतो असा, त्यासोबतच आपल्याला लागणार आहे ते म्हणजे एक झिपलॉक बॅग, ज्याला एक म्हणतो ना आपण चेन असते अशी एक बॅग, मग त्याच्यामध्ये मॉइश्चर शिरू नये म्हणजे ते ओले होऊ नयेत, कोरडे केस आपल्याला द्यायचे असतात. म्हणजे तुम्ही हेअर कट करताना सुद्धा डोनेशन करतानाही केस कोरडेच असायला हवेत. आणि जेव्हा तुम्ही ते पाठवत आहात, कुरिअर करत आहात तर ते एखाद्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये, चेन आहे अशा बॅगमध्येच ते द्यायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी वगैरे, कारण कुरिअर कसं काय जाणार आपल्याला काय माहिती नसतं, सो ते सुरक्षित त्या ठिकाणी पोहोचावेत हाच उद्देश आहे. सो या बेसिक गोष्टी आहेत आणि मी आता तुम्हाला तेच दाखवणार आहे की मी माझे जे काही हेअर कट मी जे काही हेअर डोनेशन केलेलं आहे तर ते आता आपल्याला कुरिअर करायचं आहे बघणार आहे. तर मुंबईला एक संस्था आहे कोप विथ कॅन्सर, त्यांच्याकडे मी माझे केस जे आहे ते डोनेट करते, कारण की ते कॅन्सरग्रस्तांसाठी केसांचे टोप बनवतात, जे की केमोथेरपी वगैरे झाल्यानंतर त्यांचे हेअरफॉल पूर्णपणे होतो, आपण समजू शकतो, त्यांचं दुःख आपण वाटून नाही घेऊ शकत, परंतु त्यांच्यासाठी एक आशेचा किरण म्हणून तरी ॲटलिस्ट आपण हे पाऊल निश्चितपणे उचलू शकतो. आणि त्याच्यामध्ये सगळ्याच जणींनी हे करावं असं काही नाही, मला एवढंच सांगायचं, ज्यांची इच्छा आहे मनोमन आणि ज्यांचे केस खूप लांब आहेत तर त्यांच्यासाठी हे खूप जास्त बेनिफिशियल ठरतं. आणि कुठलंही दान बघा, आपण म्हणतो की या हाताने केलं तर ह्या हाताला ते कळायला नको, परंतु मला असं वाटतं की हे दान घरोघरी पोहोचलं पाहिजे असंच आहे. म्हणजे ब्लड डोनेशन असेल किंवा मग तुम्ही अवयव दान करत असाल. आता मी माझ्या मागच्या वाढदिवसाला अवयव दान केलं होतं आणि त्याचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता आणि त्याची प्रोसिजर सुद्धा सांगितली होती. जर कोणी पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ चेक करू शकता, पाच सप्टेंबरचा मागच्या वर्षीचा, म्हणजे त्याच्या मागच्या वर्षीचा. आणि मागच्या वर्षी मी जेव्हा ते डिसाईड केलं होतं तर ते आत्ता एक्झिक्यूट झालंय, त्याचा खरंच आनंद आहे. बट आता मी तुम्हाला स्टेप्स सांगते की कशा पद्धतीने ते आपल्याला करायचं आहे. स्टेप For Hair Donation, तर त्याची पहिली स्टेप आहे तुम्हाला हेअर वॉश करायचं आहे घरी. त्यानंतर ते केस जे आहेत स्टेप टू ड्राय हेअर करायचे, म्हणजे ओले केस नसायला पाहिजे, त्याच्यामध्ये मॉइश्चर नसायला पाहिजे, ही त्यांची अट आहे. त्यामुळे केस धुतले ते छान सुकवायचे, वाळवायचे आणि त्यानंतर तुम्हाला वेणी घालायची आहे. म्हणजे जसं तुम्ही माझं हेअर डोनेशन करताना पाहिलं असेल तर वेणी घालून किंवा मग पोनीटेलमध्ये रबर बँडनी सिक्युअर करतात. तुम्ही सलॉनमध्ये जर जात असाल तर तिथे तुम्ही सांगू शकता आणि तुम्ही घरच्या घरी सुद्धा बाय the way हे करू शकता. सलॉनमध्ये जायची काही गरज नाही, पण ते प्रोफेशनल असतात त्यामुळे व्यवस्थित कट करतात मेजरमेंट करून. तुम्ही घरच्या घरी कुणाची मदत घेऊन सुद्धा हे करू शकता. आणि त्याच्यामध्ये आपली केसांची वेणी घातली की नंतर वरती रबर बँड लावायचा आहे, खाली रबर बँड आणि सेंटरला रबर बँड लावायचा, त्याच्यामुळे ते सिक्युअर राहते, वेणी उकलत नाही. आणि त्यानंतर चौथी स्टेप आहे ते म्हणजे बारा इंच आपल्याला मेजरमेंट करायचे. मला त्यांनी पंधरा इंच मागितले होते, माझे केस थोडेसे जास्त लांब आहेत म्हणून. आणि त्यानंतर पाचवी स्टेप आहे कट करायचे हेअर आणि सहावी स्टेप प्लास्टिक बॅगमध्ये टाकायचे ते केस आपल्याला, म्हणजे सो that की त्याला पाणी वगैरे कुठे लागू नये, ते ओले होऊ नयेत, एवढाच त्याचा मागचा पर्पज आहे. म्हणूनच आपण झिपलॉक बॅग, म्हणजे अगदी आपली साडी वगैरे असते ना की आपण कपाटामध्ये ठेवतो, आपल्या वॉर्डरोबमध्ये साड्या ठेवतो, करेक्ट, तर त्यासाठीची जी बॅग असते अशा पद्धतीची ती सुद्धा चालू शकते, जेणेकरून त्याला झिप असते. आणि तुमच्याकडे जर म्हणजे दुसरी प्लास्टिकची बॅ बॅग असेल तर प्लास्टिक बॅग सुद्धा आपण सिक्युअर करून व्यवस्थित जर पोहोचवली तरीही काही हरकत नाही. म्हणजे हे सगळं असं असावंच असं काही नाही, फक्त ह्या स्टेप तुम्ही फॉलो करायच्या आहेत. आणि कुरिअर the hair, okay, म्हणजे जो ॲड्रेस त्यांनी सांगितला तिथे आपल्याला कुरिअर करायचा. आता ॲड्रेस जो आहे तर तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, त्यासोबतच तुम्हाला याच्या सगळ्या डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल की ते कुठे कुरिअर करायचे. तर आपल्या एक पेज घ्यायचं आहे, त्याच्यावरती आपलं नाव लिहायचं आहे ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर केसांची लेंथ बारा इंच अशा पद्धतीने कमीत कमी असायला हवी, तर तुम्ही बारा इंच डोनेट करू शकता. त्यानंतर आपला कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यानंतर ईमेल I D तुमचा असेल तर तो सुद्धा द्यायचा आहे. जेव्हा हे आपलं कुरिअर त्यांच्यापर्यंत पोहोचतं तर ते आपल्याला एक certificate सुद्धा देतात. परंतु सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्याकडनं कोणासाठी तरी मदत होतीये हे आत्मिक समाधान लाख मोलाचं आहे. त्यामुळे मला तरी हे करताना मनस्वी आनंद होतोय. हे एक आपल्या बॅगमध्ये सुद्धा टाकणार आहोत, जी आपण प्लास्टिकची बॅग घेतली आहे त्याच्यामध्ये सुद्धा. या ज्या स्टेप मी सांगितल्या त्या फॉलो करायच्या आणि शक्यतो एक फोटो किंवा हेअरकट करतानाचा व्हिडिओ काढायचा, जेणेकरून ते त्यांच्या पेजवरती ते दाखवतील आणि अजून जास्त लोकांना ते प्रोत्साहित करू शकतील. यासाठी ते त्याचा यूज करतात, तुमची हरकत नसेल तर. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचं इन्स्टा पेज आहे, फेसबुक पेज आहे आणि मी डिटेल्स तर डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, त्यामुळे तुम्हाला असं काही जास्त वेगळं सर्च वगैरे करावं लागणार नाही. पण तुम्ही गुगलवरती सुद्धा सर्च केलं तरी तुम्हाला ते मिळून जाईल. पण डिस्क्रिप्शन बॉ पण डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा चेकआउट करा, हवं तर पिन पण करते मी, जेणेकरून ते हायलाईट होईल. माझ्या केसांची जी काही लांबी आहे ती कमरेच्या पण म्हणजे अगदी खालीपर्यंत केस लांब झालेले, परंतु मूळ माझे केस जे आहेत त्याची घनता किंवा दाट अशी खूप जास्त होते पूर्वी, पण डिलेवरी नंतर साहजिक आहे की आपले हेअरफॉल होतो, हार्मोनल चेंजेस होत असतात, त्यामुळे सुद्धा केस गळतात आणि त्यामुळे माझे केस पातळ झालेले, तर त्यामुळे थोडंसं ते पातळ वाटत होते. परंतु किती मी डोनेट केले ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, हे अशा दोन वेण्या मी डोनेट केलेल्या आहेत आणि याची लेंथ काय ते पण मी तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की किती केस मी डोनेट केलेत. ओके, आता काही जणींनी असंही म्हटलं की थोडे जास्त हेअरकट करायला हवा होता, बट मी त्यांच्याशी बोलले की केस पातळ आहेत तर कसं करूया, तर ते म्हटले काही हरकत नाही, तुम्ही फक्त बारा इंच जरी दिले तरी चालेल, पण तुमचे लांब आहेत म्हणून आम्ही पंधरा इंच मागतोय, अदरवाईज काहीच हे नाही. तर किती केस आहेत हे लांबी मी दाखवते तुम्हाला, इथे पाहू शकताय, हे एक पासून स्टार्ट केलं आपण आणि हे पंधरा इंच बरोबर, त्यापेक्षा पण थोडे जास्त आहेत खरं, इथं ट्विस्ट झाले. हे बघा, पंधरा इंच केस मी डोनेट करते आणि अर्थात थोडेसे पातळ आहेत त्यामुळे दोन वेण्या माझ्या ह्या अशा. <laughs> तर चला पटापट हे मी आता बॉक्समध्ये ह्या ठेवून देते. आणि याला ना शक्यतो तुमच्याकडे जर टिश्यू पेपर असेल तर उत्तम, नसेल तर असा एखादा पेपर त्याच्यामध्ये किंवा नॅपकिनमध्ये सुद्धा तुम्ही ते गुंडाळून देऊ शकता. तर मी हे अशा पद्धतीने पॅक करते.
याच्या मागचा उद्देश एवढाच की हे ओले होऊ नये, त्यामुळे आपल्याला सिक्युअर करून ते द्यायचे आहेत. ओके, आता याला थोडंसं मी पॅक करते, म्हणजे आपल्याकडे सेलोटेप असते ना, तर त्याच्या मदतीने पॅक करते. मी खूप साऱ्या बघितल्या, यांनी घेऊन पण आले, पण ते जे बॅग आहेत ते माझ्या केसाची लांबी पाहतात, त्यांना ते फोल्ड करून नको असतात, ते असेच पाहिजे असतात. तर यांनी जे आणलेला पाऊच आहे, दोन आणले होते प्लास्टिकचे, पण ते जे आहेत ना त्याची साईज एवढीशीच आहे अशी, त्याच्यामध्ये लेंथ वाईज ते बसत नाही आहेत पंधरा इंचापर्यंत. त्यामुळे मग मी साडीचं किट होतं त्याच्यामध्ये मी हे ठेवते. सोबतच आपल्याला यावरती माहिती भरायची आहे आणि ती पण याच्यामध्ये आतमध्ये अशी ठेवून द्यायची आहे. आता मी याच्यावरती फक्त का सगळं माहिती भरते आणि त्यानंतर मग कंटिन्यू करू. ॲड्रेस वगैरे सगळं मेन्शन केलं आहे मी, त्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता हे मी छानपैकी असं कुरिअर करणार आहे. तर हे आता लिफाफ्यामध्ये ठेवून घेते मी. तर हे मी याच्यामध्ये ठेवून घेते.
हम्म.
तर येस, फायनली या इथं आपले जे काही हेअर डोनेशन आहे ते पूर्ण होतं. याच्यावरतीच इथं मागच्या बाजूने मी ॲड्रेस आणि जे फ्रॉम आणि टू हे दोन्ही ॲड्रेस इथं येतील. म्हणजे आपण मराठीमध्ये सुद्धा टाकू शकतो आपला पत्ता आणि ज्यांना डोनेट करतोय त्या संस्थेचा पत्ता. आणि ते तुम्हाला कुठे डोनेट करायचं हे माहिती नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स पुन्हा एकदा सांगते, चेक करा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. आणि इथे सुद्धा मी स्क्रीनवरती तुम्हाला सगळ्या डिटेल्स म्हणजे कोणत्या की काय काय स्टेप आहेत त्या स्टेप लावते. मी हेअर डोनेशनच्या व्लॉगमध्ये सुद्धा त्या स्टेप लावलेल्या आहेत व्हिडिओ चालू असताना, पण काही जणांनी मे बी तो पूर्ण पाहिला नसावा किंवा ते त्यांच्याकडनं स्किप झाला असेल. व्हिडिओ स्किप करून पाहिला की मग त्या गोष्टी मिस होतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे लक्षात येईल. तर मी इथं साईडला लावेन की काय काय स्टेप आहेत आणि तुम्ही हे घरच्या घरी सुद्धा करू शकता. एक गोष्ट मला इथे खरं तर सांगायची आहे या हेअर डोनेशनच्या निमित्ताने. बघा, चुका सगळ्याच याच्यामध्ये किंवा उणीवा काढणारी खूप लोक असतात आणि ती नेहमी बोलत असतात, मग गोष्ट कुठलीही असेल. मी घेतलेला एक्सपिरियन्स सांगते. आता माझ्या केसांची जी डेन्सिटी आहे किंवा घनता आहे तर ती आफ्टर डिलेव्हरी म्हणजे हेअर लॉस होतो किंवा मग बाळामुळे किंवा फिडिंगमुळे आणि हार्मोनल चेंजेसमुळे सगळ्याच जणींना माहिती आहे की केस गळतात. मग त्यामुळे जे असे दाट एकदम केस होते माझे ते तितके राहिले नाहीत आणि लेंथ खूप वाढली, कारण की मी डोनेशन करायचंय करायचंय म्हणून मी केस कट केलेच नव्हते. मला जितके जास्त देता येईल तेवढे द्यायचे होते, त्यामुळे मग मी बरेच एक वर्षभर झालं मी कसलेच हेअर कट केलेले नव्हते.
तर त्यामुळे मग जेव्हा आपण हेअर डोनेशनला गेलो तर ते वेणी करून हे करतात आणि जेव्हा तुम्ही केस मोकळे सोडता तर ते खूप असे भरून दिसतात, पण जेव्हा तुम्ही वेणी घालता तर ते छोटूशेच वाटतात, बरोबर. आणि माझे खरंच केस पातळ झालेले आहेत, त्यामुळे मी दोन वेण्या त्यांना डोनेट केलेल्या आहेत. आणि त्या उकलल्यानंतर अर्थातच जेवढे म्हणजे एक हातभर केस असतात तर ते धुतल्यानंतर जसे फुलतात तसे फुलतात ते, बट ते खूप पातळ वाटले. तर काही जणींनी असंही बोललंय की काय शेपटीच दिली वगैरे, तर त्यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्हाला जे डोनेशन करायचंय ते तुम्ही इतर कुणासाठी तरी हेल्पफुल आहे म्हणून करताय आणि तुम्हाला आत्मिक समाधान लाभावं यासाठी करताय. सो अशीही लोकं असतात जे की घोड्यावरून चालणाऱ्यालाही बोलतात आणि अशीही लोकं असतात जे की पायी पायी चालणाऱ्यालाही बोलतात. मग आपण हे लक्षात घ्यायचं, आपण योग्य कारणासाठी कुणाचंही वाईट काही करत नाही आहोत, चांगल्या कामासाठी इनिशिएटिव्ह घेतोय, तर इग्नोर करायचं तशा लोकांना आणि पुढे जायचं, कारण की ते ते करू शकत नसतात, त्यामुळे मग ते बोलत राहतात. सो इग्नोर करा. कारण मला याविषयी वैयक्तिक डी एम सुद्धा आले की ते असं बोलत होते, हे असं बोलत होते, तर ते बोलणारे बोलत राहणार आहेत. आपल्याला आपलं काम एकदम काय म्हणतात निष्ठेने करायचंय, बाकी सोडून द्यायचं, जे काही असेल ते ज्याचं त्याचं कर्म असतं. ओके, तर अशा पद्धती
आणि ज्यांनी बोलले ना त्यांनी पंधरा इंचाची आहे ना शेपटी दान करून दाखवावं, एवढं पण म्हणतो मी.
<laughs>
हा, शेपटी एकदा त्यांनी विथ प्रूफ आहे ना, त्यांनी स्वतःची शेपटी तरी कमीत कमी दान करून दाखवावं.
कारण मला
त्याच्यात बी आनंद आहे, कारण त्यात बी एक चांगलं काम होणार आहे.
कारण हे मला खूपदा म्हणले, मला रडायला आलं होतं लिटरली, म्हणजे दुःख प्रत्येकालाच होतं. मी म्हणतेय तुम्हाला इग्नोर करा, पण आपल्याला त्रास होतो. कुणी जर आपण एवढ्या चांगल्या उद्देशाने करतोय आणि असं बोललं तर वाईट वाटतं. आणि ह्यांना मी म्हटलं की अहो असं, आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. तर हे बोलले की त्यांनी ती शेपटी, तू जी शेपटी दान करतेस ना, दोन शेपट्या आहेत समजू आपण, तर त्या दोन नाही एकच शेपटी त्यांनी पंधरा इंचाची दान करून दाखवू देत, त्यासाठी सुद्धा करेज लागतं शेपटी सुद्धा देण्यासाठी, असं यांचं म्हणणं होतं. असं तो इतका महत्वाचा मुद्दा नक्कीच नाहीये, बट कोणालाही हिनवण्यापूर्वी एकदा एखादी व्यक्ती हळव्या मनाची असू शकते आणि तिला त्या गोष्टीचा खूप मोठा धक्का पण बसू शकतो आणि खूप गोष्टी असतात ते समजून घेत नाही.
बरेच लोक मोरल डाऊन होऊ शकतं ना
हा हा पुन्हा इच्छा राहत नाही किंवा काही करताना मग एखादं चांगलं काम करताना सुद्धा दाखवतो आपण का, तर कुणीतरी त्याच्यामध्ये आणखी भाग घ्यावा आणि अजून काही लोक समोर यावीत, प्रोत्साहन मिळावं यासाठी ह्या गोष्टी शेअर करायच्या असतात.
चांगलं काम करण्यात.
पण असं झाल्यानंतर कुठेतरी असं होतं की बापरे आपण गुपचूपच हे केलेलं बरं राहील का, कारण की लोक असंही बोलतात, सगळ्याच बाजूनी बोलतात. आपण आपल्या वेणी जाऊया आणि ज्याला जे घ्यायचं ते घेऊ देत. याच्यातली एक एक व्यक्ती जरी पुढे आली आणि तिने हेअर डोनेशन केलं तरी माझ्या या व्हिडिओचं म्हणजे मला सफल झालं असं वाटेल. या पलीकडे जाऊन ज्याची त्याची जशी दृष्टी तशी सृष्टी.
ही प्रोसिजर अशा पद्धतीने आहे. आता यानंतर पोस्टात जायचंय आणि हे आपल्याला कुरिअर करायचं आहे. त्यानंतर जेव्हा त्यांना ते रिसीव्ह होतं त्यावेळी आपल्याला ते ईमेल दिलेला असतो आपण किंवा ज्या काही आपल्या ॲड्रेस वगैरे दिलेला आहे तिकडे ॲटलिस्ट त्यांना जर पाठवणं शक्य नसेल तर ईमेलवरती सुद्धा आपलं जे काही certificate आहे ते येतं आणि माझं येईल तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करेन. बघा, आजचा जो काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे तो थोडासा इन्फॉर्मेटिव्ह नक्कीच आहे आणि कुणाला जर वाटलं की हा खूप जास्त हेल्पफुल आहे तर कुणाची इच्छा असेल हेअर डोनेशन करण्याची तर त्यांनी तर पुढे येऊन ते करावं. हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत निश्चितपणे तुम्ही शेअर केलात तर अजून जास्त लोक त्या बाबतीमध्ये एज्युकेटेड होतील किंवा जनजागृती होणं खरंच खूप गरजेचं आहे. कारण की अगदी खेड्यापाड्यातून सुद्धा तुम्ही हे पाऊल निश्चितपणे उचलू शकता, काहीही अवघड नाहीये. त्याला जस्ट आपला ॲड्रेस द्यायचा, बारा इंच केस डोनेट करायचे आहेत आणि छानपैकी ही प्रोसिजर एन्जॉय करायची आहे. सो सोपं आहे, तुम्ही तळागाळातून कुठूनही खेड्यापाड्यावरून अगदी शहरात तर या गोष्टी खूप सोप्या आहेत, तर अशा पद्धतीने करू शकता आणि इतर लोकांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा
तर चला, वर्षाने जे हेअर डोनेट केलेले आहेत ना ते आपण कुरिअर करायला आलोय. चला, फायनली आपण स्पीड पोस्ट केलेलं आहे आणि खूप समाधान वाटते की बाईक काहीतरी चांगलं करते. चला, निघतो आता.
आणि भेटू आपण लवकरच यानंतरच्या अपकमिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर एकदा लाईक करा, जेणेकरून आणखी दहा लोकांपर्यंत तो पोहोचेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की असेच इन्फॉर्मेटिव्ह आणि युजफुल व्लॉग्स, मी माझं routine आणि मी माझं घर बाळ सगळ्या गोष्टी कसं मॅनेज करते, त्यासोबत माझं करिअर कसं परस्यू करते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील आणि निश्चितपणे काही ना काही तुम्ही शिकून जाल, यासाठीच मी प्रयत्नरत आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर हिट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.